श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूति चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते. मी नेहा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा आम्ही नवीन घरामध्ये राहायला गेलो होतो तेव्हाची गोष्ट आहे. याला खूप वर्ष झाले असेल. तर आम्हाला त्यावेळेस स्वामींबद्दल काही माहिती नव्हतं. आम्ही ज्यावेळेस नवीन घरात राहायला गेलो तिथे जवळच केंद्र होतं आणि केंद्र जवळ असल्यामुळं आम्हाला तिथल्या शेजाऱ्यांकडनं आम्हाला स्वामींबद्दल माहिती कळाली. माहिती कळाल्याच्या नंतर मग हळूहळू माझ्या आईला स्वामी सेवेची आवड निर्माण झाली निर्माण झाली कारण तिथल्या शेजारच्या बायांसोबत माझ्या आई आरतीला जाणे, तिथल्या सेवा करणे हे नित्यनेम करू लागले. माझ्या आईला केंद्रात गेल्याशिवाय करमत नव्हतं, कारण ती नित्यनेमाने आरतीला तिथल्या सेवेकरां सेवाकरांना जातच असे. तर असेच काही दिवस गेले. आम्ही घरातले सगळे तिला बोलायचो की का गं एवढा देवदेव करतेस, सारखं स्वामी स्वामी करतेस, पण ती कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देत नसे. तर आईचे मामा आमच्या घरी कर नेहमी यायचे आणि ते तिला हसायचे, का गं सारखं स्वामी स्वामी करतेस, सारखं देवदेव करतेस, हे काय तुझं वय आहे का देव करायचं, असे तिला मस्करीमध्ये बोलायचे. आणि काय आहे तुझ्या स्वामींकडे, ते तर नुसती लंगोटीच घालतात, कपडे पण नसतात त्यांच्या अंगावरती, आणि असे स्वामींची तू भक्ती करते का, असे ते मला नेहमी चिडवायचे. तर एक दिवस काय झालं की मग आईचे मामा सायकलवरून जात होते आणि सायकलवरनं जाताना ते सायकलवरनं पडले आणि त्यांच्या मेंदूला खूप मोठा मार लागला. मार लागल्याच्या नंतर त्यांच्या नाकातून रक्त आलं आणि ते डायरेक्ट कोमामध्येच गेले. कोमामध्ये गेल्याच्या नंतर मग त्यांना ॲडमिट वगैरे केलं, पण डॉक्टर खूप विलाज करत होते, पण त्यांच्यावरती काहीच उपयोग होत नव्हता. त्यांच्या परीने होता होईन तेवढे विलाज करत होते. आणि मग डॉक्टरांनी शेवटला सांगितलं की आता यांना देवच बरं करू शकतील. तर आईची मामी आईच्या जवळपासून खूप रडायची की सांगा ना तुमच्या स्वामींना की तुमच्या मामांना लवकर नीट करायचं, असं बोलून आईची मामी स्वामींच्या जवळ म्हणजे म्हणजे त्यांच्या भाषेला विनंती करायची. असं झाल्याच्या नंतर मग आई केंद्रामध्ये गेली. केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर तिने तिथल्या सेवेकऱ्यांकडनं सेवा घेतली आणि मामासाठी ती सेवा करू लागली. केंद्रातल्या लोकांनी माझ्या आईला सहकार्य केलं, सगळ्यांनी मिळून तिथं सेवा केली, मंत्र केला आणि तिथं तीर्थ वगैरे घेतल्याच्या नंतर मग माझी आई घरी आली. घरी आल्याच्या नंतर मग माझ्या आई ज्यावेळेस मामांना भेटायला जायची त्यावेळेस तीर्थ रक्षा वगैरे घेऊन जायची. I C यूमध्ये हे सगळं लावण्याची काही लावून देत नव्हते, तरी पण माझी आई ते चोरून लावत होती, कारण मामा कोमात असल्यामुळे त्यांच्या तोंडांना फक्त ती ओले करायची आणि रक्षा कपाळाला लावायची.
असं काही दिवस झाल्याच्या नंतर मामा एक दिवस शुद्धीमध्ये आले आणि शुद्धीमध्ये आल्याच्या नंतर मग सगळे पाहुणे वगैरे त्यांना भेटायला गेले. भेटायला गेल्याच्या नंतर मग माझ्या मामांनी माझ्या आईकडे बोट केलं आणि सांगितलं की वैशू, आज तुझ्यामुळेच मी जिवंत आहे आणि तुझ्या स्वामींनीच मला बरं केलं आहे. असं म्हटल्याच्या नंतर मग सगळ्यांनी मा माझ्याकडे आणि मामांकडे आश्चर्याने पाहिलं. तर माझे मामा बोलले होते की ज्यावेळेस मी बेशुद्ध पडलो त्यावेळेस मला चार माणसं न्यायला आले होते आणि ते मला घेऊन जात होते. मी रडत होतो, ओरडत होतो, त्यांच्या पाया पडत होतो की मला नाही यायचं, तरी ते मला बळजबरीने घेऊन चालले होते. घेऊन चालल्याच्या वेळेस तुझे ते लंगोटेवाले बाबा म्हणजे स्वामी समर्थ आले आणि त्यांनी त्यांची काठी ठोकवली आणि त्या चार माणसांना पळवून लावले आणि म्हटले, का रे, अजून यांचा टाईम नाही झाला आणि तू का घेऊन चालला आहेस यांना? असं म्हणल्याच्या नंतर त्यांनी मला तिथं ठेवलं आणि मग मी शुद्धीवर आलं. हे ऐकल्याच्या नंतर आम्हाला सगळ्यांना खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसला. माझ्या मामींनी, माझ्या आईच्या मामींनी आणि त्यांच्या सगळ्या मुलांनी स्वामींचे खूप आभार मानले. तेव्हापासून त्यांचं कुटुंब आणि आमचं कुटुंब सगळेही स्वामी सेवा करू लागलात. अशक्य हे शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात तीच ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.